मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. महाराष्ट्रातल्या महापालिका निवडणुकांची रणधुमाळी संपली. महापालिका निवडणुकांचे निकालही जाहीर झाले आणि समाज माध्यमांवर एका व्हिडिओनं धुमाकूळ घातला. सहर शेख नावाची एमआयएम पक्षाची उमेदवार उंब्रा इथून निवडून आले आणि तिचं ते भाषण लोकांसमोर खूप गाजलं. भाषणाच्या सुरुवातीलाच तिनं कैसा हराया म्हणून विरोधकांना आणि तिच्या पूर्वाश्रमीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनाच आव्हान देणारी आणि चिडवणारी भाषा वापरली. तिनं तिच्या भाषणात पुढं सांगितलं की संपूर्ण मुंब्रा पुढच्या वेळी म्हणजे पुढच्या निवडणुकीला आम्ही हिरव्या रंगानं जे आहे तो भरून टाकू. आणि हे भाषण समाज माध्यमांवर सगळीकडे गेलं. या भाषणाची चर्चा झाली. या भाषणाच्या निमित्तानं वेगवेगळ्या मुद्द्यांना लोकांनी हात घातला आणि हे भाषण आणि कैसा हराया हे समाज माध्यमांवर लोक सातत्यानं गेले 4-5 दिवस जे ते बघतायत. महापालिकांच्या निवडणुकांचे निकाल झाले आणि विधानसभेप्रमाणे लोकसभेप्रमाणे महापालिका निवडणुकांमध्ये सुद्धा ज्येष्ठ लोकांना जास्त संधी मिळेल असे वाटत असताना अनेक युवा प्रतिनिधी निवडून आले. सहर शेख ही या युवा प्रतिनिधींपैकी एक होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, शरद पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड यांच्या पक्षाची ती स्वतः आणि तिचे वडील कार्यकर्ते होते. तिला तिकीट देतो असं जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं होतं. ऐनवेळी तिला तिकीट दिलं नाही. तिच्या वडिलांनी तिनं पक्ष बदलला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून एमआयएम तर्फे उभे राहिले. पतंग हे निवडणुकीचं चिन्ह घेतलं आणि सहर शेख निवडणुकीमध्ये निवडून आल्या. निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर पहिल्याच भाषणामध्ये कैसे हराया म्हणून त्यांनी जोरदार अभिनय करून विरोधकांना चिडवून टाकण्याचा प्रकार केला आणि ती गोष्ट समाज माध्यमांवर सगळीकडे पोहोचली. खरं पाहता अनेक जीवनाच्या क्षेत्रामध्ये दिग्गज म्हणून काम करणारी माणसं ही कमालीची नम्र आहे. क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये काम करणारे आणि क्रिकेटच्या क्षेत्रामधला शेवटचा शब्द समजले जाणारे सचिन तेंडुलकर हे वैयक्तिक जीवनामध्ये आणि सार्वजनिक जीवनामध्ये जेव्हा लोकांना सामोरे जातात त्यावेळी ती कमालीचे नम्र आहेत हे लोकांना जाणवतं. सचिन तेंडुलकर यांची गुणवत्ता, प्रतिभा आणि त्यांचं अलौकिक व्यक्तिमत्व हे त्यांच्या नम्रपणामुळं अधिक शोभून दिसतं. तीच गोष्ट हिंदी चित्रपटसृष्टीचा शतकांचा महानायक म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो त्या अमिताभ बच्चन यांच्याबद्दल म्हणता येईल. अमिताभ बच्चन हे देखील लोकांमध्ये प्रिय आहेत, हे देखील लोकांना आवडतात, ते त्यांच्या विनम्र स्वभावामुळं, कौन बनेगा करोडपतीच्या त्यांच्या वेगवेगळ्या एपिसोड्समुळं गेली अनेक वर्ष लोकांशी थेट संवाद अमिताभजी करतायत आणि त्यांच्या स्वभावातला नम्रपणा, त्यांच्या स्वभावातला साधेपणा यामुळं त्यांचं यश हे अधिक उठून दिसतं आणि हे आपल्याही लक्षात येतं. अमिताभ बच्चन यांच्यानंतर आमिर खान यांचा उल्लेख करावा लागेल. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये विलक्षण यश मिळवणारे आमिर खान यांना देखील त्यांच्या नम्रतेमुळं जे आहे ते ओळखलं जातं. हिंदी चित्रपटसृष्टीतल्या फिल्मफेअरच्या कार्यक्रमांना न जाणारे आणि फारसे पब्लिकली न बोलणारे, सार्वजनिक जीवनामध्ये सार्वजनिक कार्यक्रमामध्ये रस असणारे आमिर खान हे कमालीचे नम्र आहेत. राजकारणामध्ये देखील अशी अनेक नम्र माणसं जी आहेत ती भारताच्या आणि जगाच्या राजकारणामध्ये बघायला मिळतात. परंतु ही नम्रता ही आता 21व्या शतकामध्ये आणि 21व्या शतकातलं पहिलं 25 वर्षाचा कालखंड संपल्यानंतर जी आहे ती दुर्मिळ होते की काय असा प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारची गोष्ट झालेली आहे. पंडित नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान होते. पंडितजींची नम्रता, पंडितजींचं लोकशाहीवरचं प्रेम आणि पंडितजी हे एक आदर्श संसदपटू कसे होते याची अनेक उदाहरणं सांगितली जातात. पंडित नेहरूंना एकदा एका सभेपूर्वी एका म्हाताऱ्या स्त्रीनं जे आहे ते पकडलं, त्यांची कॉलर धरली आणि पंडितजींना विचारलं की तू देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि तू या देशाचा पंतप्रधान झालास, मला या देशाच्या स्वातंत्र्यामुळं मला काय मिळालं हे मला सांग. त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्या वृद्ध स्त्रीला सांगितलेलं होतं की या देशाच्या पंतप्रधानाची कॉलर तू धरून त्याला तू प्रश्न विचारू शकतेस, जाब विचारू शकतेस, ही गोष्ट तुला स्वातंत्र्यानंतर मिळालेली आहे, ही गोष्ट लोकशाहीमुळे तुला मिळालेली आहे. लोकशाहीमुळं आपल्याला जर काही गोष्टी मिळाल्या असतील तर त्या लोकशाहीची चिरंतन मूल्य जपण्याची जाणीव जी आहे ती तरुण पिढीनं आपल्यामध्ये करून घेतली पाहिजे. सहर शेख यांनी त्यांचा विजय अधिक नम्रपणानं स्वीकारला असता आणि पचवला असता तर त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा मोठेपणा हा अधिक दिसून आला असता. परंतु सहर शेख यांचे वडील युनुस शेख यांची भाषणं ही समाजमाध्यमांवर दिसत आहेत, ती अतिशय आक्रमकपणानं आणि अनर्गल भाषेमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावर कमालीच्या खालच्या दर्जाची टीका करतायत. वडील अशा प्रकारची टीका जर विरोधकांवर करत असतील तर मुलीनं कैसा हराया म्हणून चिडवण्याचा कार्यक्रम करणं याच्यामध्ये वावगं काही नाही हे या निमित्तानं सांगितलं पाहिजे. सहर शेख यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी जी आहे ती भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांकडून केली जाते. किरीट सोमय्या यांनी तशी मागणी केली. अशा मागण्या करण्यापेक्षा आणि या पद्धतीनं प्रकरण तापवण्यापेक्षा समाजामध्ये सौहार्द कसा राहील यासाठी प्रयत्न केला जाणं ही गरजेची गोष्ट आहे. सहर शेख यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक गोष्ट सांगितली की पुढच्या वेळी पुढच्या महापालिका निवडणुकीमध्ये संपूर्ण मुंब्रा जो आहे तो आम्हाला हिरवा करायचा. त्यानंतर लोकांनी टीका केल्यानंतर त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं की मुंब्रा हिरवा करायचा आहे म्हणजे माझ्या मनात दुसरा कुठला विषय नव्हता, माझ्या पक्षाचा रंग भगवा असता तर मी मुंब्रा भगवा करायचा आहे असं म्हणाले असते, माझ्या पक्षाचा रंग झेंडा हा हिरवा असल्यामुळं मी ते म्हटले, त्याला जातीय किंवा धार्मिक तेढ देणारं विधान म्हणून बघू नका, ते धार्मिक विधान नव्हतं, मी धर्मनिरपेक्ष आहे. ही सगळी नंतरची मखलाशी ठीक आहे, परंतु आम्हाला मुंब्रा हिरवा करायचा आहे या शब्दांमागचा अर्थ आणि आशय जो आहे तो सर्वसामान्यांच्या लक्षात येतो. या देशाला अखंड भारताला हिरवा करण्याचा प्रयत्न जो आहे तो अनेकांनी केलेला आहे आणि त्यांना आजपर्यंत यश आलेलं नाही आहे. औरंगजेबानं भारत हिरवा करण्याकरता जे आहे ती कंबर कसली, त्यानं दिल्ली सोडलं, आग्रा सोडलं आणि तो महाराष्ट्राच्या मातीमध्ये हजर राहिला. औरंगजेबानं भारत हिरवा करण्याची महत्त्वाकांक्षा मनामध्ये ठेवून काम करायला सुरुवात केली आणि महाराष्ट्राच्या मातीत तो गाडला गेला. असली स्वप्न बघणाऱ्यांची अवस्था काय झालेली आहे आणि ती महाराष्ट्रात काय झालेली आहे याचा इतिहास सहर शेख आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्यांनी एकदा तपासून घेण्याची या निमित्तानं आवश्यकता आहे. या निवडणुकांच्या निमित्तानं भाजपनं हिंदू मतांचं ध्रुवीकरण केलं, एमआयएमला मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करता आलं, लोकांचे प्रश्न बाजूला राहिले, लोकांच्या समस्यांच्या चर्चा कमी झाल्या आणि हिंदू खतरे में मुस्लिम खतरे में अशा प्रकारच्या चर्चांमधून जे आहे ते महापालिका निवडणुकांपर्यंत आणि छोट्या छोट्या निवडणुकांपर्यंत याचं जर लोण पोचणार असेल आणि अशा प्रकारच्या मुद्द्यांवर ह्या निवडणुका लढवल्या जाणार असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रश्न बाजूला पडणार असतील, तर ही गोष्ट लोकशाहीसाठी अधिक विसंवादी आहे, अधिक धोकादायक आहे. अजून जितेंद्र आव्हाड यांची अधिकृत प्रतिक्रिया बघायला मिळाली नाही, पण जितेंद्र आव्हाड यांनी फारशी प्रतिक्रिया दिलेली नाही. सतत मुस्लिमांचा अनुनय करणारे, गाझा सेव म्हणून आंदोलन करणारे आणि मुस्लिम समाजाच्या आपल्या मतदारांना खुश करण्याकरता किंवा मतदारांची मर्जी राखण्याकरता, मतदारांच्या इच्छेकरता कमालीचा मुस्लिम अनुनय करणारे जितेंद्र आव्हाड हे हिंदुत्ववाद्यांच्या सदैव टीकेचा विषय राहिले. एका हातामध्ये राज्यघटना घेऊन काम करणारा मी कार्यकर्ता आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर चालणारा कार्यकर्ता आहे, म्हणून जितेंद्र आव्हाडांची ओळख आहे. जितेंद्र आव्हाड जर अजित पवारांबरोबर गेले असते तर जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले असते, परंतु जितेंद्र आव्हाड यांनी विचारांचं राजकारण केलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावर केली गेलेली, या निमित्तानं केली गेलेली टीका ही सुद्धा चिंतेचा भाग आहे, ही सुद्धा चिंतनाचा भाग आहे. एखाद्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं गेलं नाही तर तो कार्यकर्ता किती दुखावतो आणि आपल्या नेत्याच्या किती अंगावर येऊ शकतो आणि कशा पद्धतीनं अनर्गल भाषा त्या नेत्याच्या विरुद्ध वापरू शकतो याचं उदाहरण म्हणून ही कैसा हराया या सहर शेख यांच्या विधानाकडे बघावं लागेल. महाराष्ट्रामध्ये एमआयएम पक्षाला मिळालेलं यश ही चिंतेची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये एमआयएम पक्षाला मिळालेलं यश हे मुस्लिम मताच्या ध्रुवीकरणामुळे मिळालेलं आहे आणि त्याला सर्वात जास्त जबाबदार हे हिंदू मताचं ध्रुवीकरण करणारा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे पक्ष आहेत असं एका बाजूला म्हणत असताना लोकशाहीमध्ये प्रत्येकानं आपला धर्म घरात ठेवून धर्माचं राजकारण न करता आणि राजकारणात धर्म न आणता विकासाच्या मुद्द्यावर राजकारण केलं पाहिजे आणि लोकांच्या प्रश्नांना सामोरं जाऊन लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या संपवल्या पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसासमोर उभं राहून तुमच्या समस्या मी कशा संपवल्या, तुमच्या समस्यांना कसं हरवलं, कैसा हराया असं त्यांना म्हणता येईल. ते करण्याची प्रेरणा आणि इच्छा लोकप्रतिनिधींच्या मनात निर्माण व्हावी अशा प्रकारचे लोकप्रतिनिधी लोकांनी या पुढच्या काळात निवडून देणं गरजेचं आहे. जय भवानी, जय शिवाजी.